प्रांश, काय करतो तू?
चाललं.
कुठे चालला?
इथं.
इकडे ये ना.
आलो, थांब.
लवकर ये.
ओके.
चांदो मामा कुठे? हा, कोणत्या कलरचे आहे?
ओ, त्याला येलो कलर द्यायचा, रेड कलर द्यायचं,
हा, अजून
ऑरेंज कलर द्यायचा, ब्लू कलर द्यायचा, पर्पल कलर द्यायचं.
तो कोणत्या कलरचा आहे?
होय, त्याने त्याला रेड कलर.
आणि फूल कुठे आलेलं व्हाईट कलरचं? कुठे दाखव बले, चलिये. कोणतं फूल येते?
मोठं वान.
मोठं वन आले का?
हा, आता तिकडं येते.
काय काय म्हणतात त्या फुलाला?
अं,
काय ले, कोणतं कमळ?
अं, डीजी.
हा, कोणतं कमळ?
अं, कलम आणि काय?
हम्म, काय रे?
कलम आणि
कलम आणि कोणतं कलम आहे?
कलमी.
हा,
अजून कलम.
ब्रह्मकमल आहे का?
हा, कलम.
तेच आहे ना?
हा.
तेच आहे.
हा.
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 <laughs> डंगला चिकला, डंगला चिकला. <laughs> हे फुल आले.
फुल आहे. हम्म, इथं पण येतात.
कोणत्या कलरचे?
व्हाईट आणि इथं पण येतात.
हा,
हम्म.
छान आहे का? तुला आवडलं का ते फूल?
हा, आणि लाल कलरचा छान आहे, ऑरेंज कलरचा छान आहे, पर्पल कलरचा छान आहे, ब्ल्यू कलरचा छान आहे, येलो कलर.
हा, बोल. आणि हे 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 व्हाईट कलरचं छान आहे.
हा.
सॉफ्ट सॉफ्ट आहे का?
हा. हा.
हम्म? <laughs>
<laughs>
कशा आले रे? असे आले का?
थांब.
कसे आले? हा, तशी येते.
हम्म.
बोल.
असं नाही.
हां, तसे स्लोली स्लोली.
हा, असं नाही.
असे एकदम येत नाही, असे स्लोली स्लोली येतं का? कसे येतं?
सवली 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 असं.
स्लोली स्लोली. हा, छानच आले बाबा फूल. हां, छानच आले फूल.
हं? हं.
हम्म.
आणि इथं पण काय आहे हे? बहू आहे. बचाव, बहू आहे.
बचाव भाऊ.
ब-